महाविकास आघाडीचा प्रयोग केल्यापासून उद्धव ठाकरे कमालीचे हिंदू विरोधी झाले आहेत. काँग्रेस सारख्या हिंदू विरोधी पक्षासोबत सत्तेसाठी आघाडी केल्यामुळं हिंदू समाज उद्धव ठाकरे यांच्यावर नाराज आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत हाच हिंदू समाज आपल्याला धडा शिकवू शकतो अशी भीती उद्धव ठाकरेंना वाटत आहे आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी मुस्लिम तुष्टीकरणाचा पर्याय निवडला आहे. आता उद्धव ठाकरे मुस्लिम मतांसाठी असं काय बोलले आहेत की ज्यामुळे बाळासाहेबांची बदनामी होते, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अलीकडेच उद्धव ठाकरे यांनी मुस्लिम मतदारांना आवाहन करताना म्हटलं आहे की, आधीच्या काळात मुस्लिमांसोबत जे काही झालंय ते विसरून मला साथ द्या. आता शिवसेनेने बाळासाहेबांच्या काळात हिंदूंच्या रक्षणासाठी काय केलंय हे सांगायची गरज नाही, पण उद्धव ठाकरेंनी असं विधान करून थेट बाळासाहेबांना चुकीचं ठरवलं आहे. बाळासाहेबांनी हिंदूंच्या रक्षणासाठी समाजकंटकांना कशा प्रकारे लगाम लावली आहे हे आपल्याला माहिती आहेच. मात्र बाळासाहेबांनी त्या काळी जे केलं ते चुकीचं होतं असा सूचक इशारा उद्धव ठाकरेंनी मुस्लिमांना दिला आहे. स्वतःच्या फायद्यासाठी व मुस्लिम मतांसाठी उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांची अशा प्रकारे बदनामी करणे कितपत योग्य आहे? स्वतःचं राजकारण वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे एवढ्या खालच्या स्तराला जाऊन राजकारण करत असतील तर उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांबद्दल थोडं तरी प्रेम आहे का, असा प्रश्न विचारला जातो आहे. उद्धव ठाकरेंनी हिंदू विरोधी काँग्रेस पक्षासोबत आघाडी करून आधी स्वतःचा बट्ट्याबोळ करून घेतला. त्यानंतर मुख्यमंत्री पदाच्या काळात उद्धव ठाकरेंनी अनेक हिंदू विरोधी निर्णय घेतले. एवढं करून पण पोट भरलं नाही म्हणून दहशतवाद्यांचे उदात्तीकरण करण्याचा धंदा उद्धव ठाकरेंनी चालवला होता. हिंदू समाजाने उद्धव ठाकरेंच्या या सर्व काळ्या कारनाम्याकडे दुर्लक्ष केले. मात्र उद्धव ठाकरे आता मुस्लिम मतांसाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना बदनाम करत असल्याने हिंदू समाजात रोषाचं वातावरण आहे. त्याचे परिणाम उद्धव ठाकरेंना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भोगायला लागणार आहेत. उद्धव ठाकरे स्वतःच्या फायद्यासाठी ज्या प्रकारे बाळासाहेबांना बदनाम करत आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.